सोलापूर जिल्हा परिषद महानगरपालिका असो की जिल्हाधिकारी कार्यालय असो, या कार्यालयात आपली कामे घेत विविध भागातून नागरिक येत असतात, पण त्यांची कामे वेळेवर होत नाहीत. विशेष करून जिल्हा परिषद मधील प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागातील अनागोंदी कारभार चव्हाट्यावर आला आहे. या कारभाराविरोधात सोलापुरात सर्वपक्षीय सोलापूर जिल्हा विकास मंचच्या वतीने आज जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या दालनाबाहेर आंदोलन करून निवेदन देण्यात आले. यावेळी प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख आणि माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी जगताप या दोघांविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली.
भ्रष्ट जिल्हा परिषद प्रशासनाचा, जिल्हा परिषदच्या भ्रष्ट प्रशासनाचा.
मुर्दाबाद, अरे भ्रष्ट प्रशासन मुर्दाबाद. राजकारण करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या, राजकारण करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या.
त्यानंतर सीईओ कुलदीप जंगम यांना निवेदन देण्यात आले. यावेळी साथी बशीर अहमद, विष्णू कारमपुरी, अर्जुन सलगर आदी उपस्थित होते.
सोलापूर जिल्हा परिषद प्रशासनाकडे गेल्या दहा वर्षापासून प्रलंबित असलेले बावीस प्रकरण, त्याचबरोबर मुंबई उच्च न्यायालयाचे दोन महत्वाचे निर्णय यात प्रशासनाने भूमिका घेतलेली नव्हती आणि त्या संदर्भात वारंवार निवेदन देऊन देखील खाते प्रमुखांना नोटीस काढून देखील कारवाई झालेली नव्हती. आम्ही सांगितलो, हायकोर्टाचे निर्णय आहेत, शिक्षक निवृत्त झालेले आहेत, निर्णय घ्या. आम्ही निर्णय घेत नाही, तुम्ही कंटेम दाखल करा, अशा पद्धतीनं उर्मट भाषा कादर शेखने केलेली आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी यापूर्वी दोन चौकशा समित्या नेमलेल्या आहे. चौकशी समितीचा अहवाल पंधरा दिवसात देण्याची तरतूद होती आदेशामध्ये. आज या ठिकाणी तीन तीन वर्ष झालेलं आहे, चौकशी अहवाल दिलेला नाही. आता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना भेटून आम्ही निवेदन सादर केलेले आहे, सगळे पुरावे दिलेले आहेत. यामध्ये त्वरित तातडीनं चौकशी करून निर्णय घेतो आणि सर्वपक्षीय विचारमंचाला कळवण्याचा निर्णय त्यांनी या ठिकाणी आश्वासन शिष्टमंडळाला दिलेलं आहे. त्यामुळे आलेले नूतन सीओंचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी आश्वासन दिल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.